मंचर येथील डॉक्टरचे अपहरण करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करीत खंडणी मागितल्याप्रकरणी मंचर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर शून्य सहा दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता क्रमांक एकशे नऊ, एकशे चाळीस, आर्म ॲक्ट कलम तीन, पंचवीस, सत्तावीस अन्वये दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील व्यवसायाने डॉक्टर असलेले यातील फिर्यादी कैलास रघुनाथ काळे, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे त्यांच्याकडील मोटारसायकलवरून पेठ ते मंचर असे जात असताना आरोपींनी त्यांच्याकडील सफारी या चारचाकी वाहनाची मोटरसायकलला धडक देऊन डॉक्टरांना खाली पाडले व त्यांचे अपहरण करून त्यांना निघोटवाडी परिसरात नेऊन जबर मारहाण करत वीस लाख रुपये खंडणीची मागणी केली होती. त्यानंतर एक लाख रुपये खंडणीची रक्कम घेऊन आरोपींपैकी एकाने डॉक्टरांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी पिस्तूलमधून गोळी फायर केली व त्यानंतर डॉक्टरांना पुणे नाशिक हायवे रोडच्या कडेला पेठ घाटाजवळ सोडून दिले होते. सदरचा गुन्हा गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून सराईत मुख्य आरोपी पवन सुधीर थोरात, राहणार मंचर, तालुका आंबेगाव याला अटक केली होती. सदरचा कुख्यात वॉन्टेड आरोपी हा आळेफाटा एस टी स्टँड परिसरात येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे दिनांक पंधरा मार्च रोजी आळेफाटा एस टी स्टँड परिसरातून त्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून ताब्यात घेतले असता फरार आरोपी प्रवीण उर्फ डॉलर सीताराम ओव्हाळ, वय बत्तीस वर्ष, राहणार वाळद, तालुका खेड, जिल्हा पुणे याच्या अंगझडतीत त्याच्या कमरेला एक गावठी पिस्तूल व मॅगझिनची दोन जिवंत काडतूस असा एकूण एक्कावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर आरोपीवर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नोंद एकसष्ट दोन हजार पंचवीस तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस अंमलदार दीपक साबळे, अक्षय नवले, संदीप वारे, राजू मोमीन, मंगेश थिगळे, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर यांनी केली असून पुढील तपास आळेफाटा पोलीस स्टेशन करत आहे.